नमस्कार, माझं नाव विठ्ठल दगडू इंगळे, राहणार खोमनाळ, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. माझं टोटल क्षेत्र 14 एकर आहे. त्याच्यात मी एक 1.25 एकराचा प्लॉट लावला आहे. मेलोडी जात लावलेली आहे. 3 डिसेंबरला लागण झालेली आहे. आणि दुसरा प्लॉट जे आहे ते 2.5 एकर क्षेत्र आहे. ते लावलं आहे 25-26 तारखेला, डिसेंबर 25-26 तारखेला लागण झाली त्याची. लागण 6 फुटावर बेड सोडलं आहे. मल्चिंग पेपर हातरून 1.25 फुटावर एक रोप लावलं आहे मेलोडी जातीचं. हे 1.25 एकरात 8,000 रोप बसले ते आणि ते 2.5 एकर क्षेत्र आहे, त्याच्यात 15,000 रोप बसले ते. कलिंगड आता ह्या 10 वर्षात लावलं नाही, त्याच्या अगोदर लावतो. ते साध्या पद्धतीने लावतो, दंड सोडून दंडानं पाणी देऊन बी टोचत होतो. त्यावेळेला रोपं मिळत नव्हती अशी नर्सरीमधून, त्यामुळे आम्ही बी लावतो. पण त्यावेळेला म्हणावं असं उत्पन्न येत नव्हतं. ते 2.5 एकराचा प्लॉट आहे ना, ते रमजानचा सीझन बघून ते प्लॉटला केलेला आहे. रोपाची लागण पहिल्यांदाच मी केली. आता ह्या आम्ही जुनं शेतकरी आहे, परंतु आता नवीन रोपं निघालेली, त्यामुळे आता रोपं लागूनच लागण केलेली आहे. आम्ही इथलं 1.25 एकर आणि दुसरा एक प्लॉट 2.5 एकराचा आहे. या दोन्ही प्लॉटला बी वैभव नर्सरीमधून मेलोडी जातीची रोपं खरेदी केलेली आहे. त्यांनी पोच दिलेली आहे आम्हाला, चांगली सेवा दिली. सगळ्यात रोप महत्त्वाचं असतं आणि नर्सरीसुद्धा विश्वासून राहिलं पाहिजे. त्यांनी संतांनी सुद्धा सांगितलंय, शुद्ध बीजा रसाळ गोमटी फळे मिळेल असं म्हणून रोप अतिशय महत्त्वाचं पाहिजे. याच्या अगोदर सुद्धा 2 वेळा कोबू लावला होता. वैभव नर्सरीमधूनच आम्ही रोप उपलब्ध आणले. वैभव नर्सरीमध्ये जायचं कारण म्हणजे ते आमचे मित्रच आहे. ते पहिले बी तरकारी करत होतो, आम्ही बी तरकारी करत होतो. त्यामुळे आमचं पहिल्यापासून त्यांचा आमचा संबंध आहे, तर त्यामुळे आम्ही तिथं जातोय. गोरगरीब शेतकऱ्याचीच नर्सरी आहे, त्यामुळे आम्ही तिथूनच खरेदी केली. हक्काची नर्सरी म्हणून आम्ही तिथं वैभव नर्सरीमधून रोपं खात्रीशीर मिळते ते म्हणून आम्ही तिथनं कायमच तिथनं खरेदी करतोय. काय बी असू द्या, वांगे असू द्या, मिरची असू द्या, कोबी असू द्या, कलिंगड असू द्या, ह्या आम्ही तिथनंच खरेदी करतो. बाकीच्या सुद्धा शेतकऱ्याला विनंती आहे की तिथूनच खरेदी करावी रोपं, कारण खात्रीशीर रोपं मिळतात. धन्यवाद.